मित्रांनो, इकडे जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की एक साठ ते सत्तर टक्के शेंगांचं प्रमाण आज झालेलंच आहे आणि जे काय फुलं, त्याचबरोबर कळ्या आणि इतर गोष्टी आहेत त्या आता थोडं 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 एक साधारणतः सहा ते सात दिवसामध्ये त्याचं पण रूपांतर शेंगीमध्ये होईल. आता आपण दोन फवारण्या घेतलेल्या आहेत याच्यामध्ये आणि आता आपण ही तिसरी फवारणी आज घेत आहोत आजच्या तारखेत. हा आपला साडेतीन एकराचा प्लॉट आहे ज्याच्यामध्ये आता तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये साडेदहा फुटाचं अंतर आहे आणि आपलं नियोजन असं आहे की आपण लागवड जी बारा जूनला केलेली आहे, त्यानंतर आठ दिवसानंतर त्याला एन पी के सरदार कंपनीचं एकरी एक किलो आपण दिलं होतं ड्रीपच्या माध्यमातून. तुम्ही बघू शकता की खाली ड्रीप आहे. लागवड जर बघितली दोन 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 दाणे, अंतर एक ते सव्वा फूट आणि त्याचं एकंदरीत जर बघितलं तर चांगल्या पद्धतीने याची ग्रोथ आणि चांगल्या पद्धतीने आपलं तूर पीक आहे. पारंपरिकमध्ये आपण अंतर जे घेतो हे नऊ फूट घेतो आणि ट्रॅक्टरवरचीच लागवड असते आपली. मधात आपले जे सोयाबीनचे पाच तास येतात याच्यामध्ये आपले सहा तास आलेले आहेत आणि एकंदरीत दीड फूट अंतर वाढलेलं आहे. आता त्याचा एकंदरीत लाभ असा झाला की चांगल्या पद्धतीने ते तूर फुटली आणि अगोदर लागवड आहे बारा जूनला, त्याच्यामुळे तशीच ती बहरलीसुद्धा आहे. तर तुम्ही बघू शकता की इकडे पण आणि इकडे पण. आता महत्त्वाचं म्हणजे आजचा जो व्हिडिओ आपण बनवत आहोत त्याच्यामध्ये आपण तिसरी फवारणी घेत असताना नेमक्या काय काय गोष्टी याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. आपण याच्यामध्ये जी अळीनाशक घेतलेलं आहे ते आपण बॅरेझेट घेतलेलं आहे, थोडंसं स्ट्रॉंग होते, परंतु आता याच्यानंतर पंधरा दिवसांनी आपल्याला घेता आलं तर कुठलं तरी आपण याच्यामध्ये वापरणार आहोत अळीनाशक. तोपर्यंत याच्यामध्ये अळी शक्यतो पडणारच नाही जर वातावरण क्लिअर असलं तर. मग त्या अनुषंगाने आपण ती फवारणी घेत आहोत. आता पहिलं जे घेतलं आपण त्याच्यामध्ये प्रोपेक्स सुपर, त्याच्यामध्ये एक सोबत त्याच्या टॉनिक घेतलं होतं, स्वस्तात आपण ती फवारणी केली होती. त्यानंतर दुसरी जी फवारणी घेतली होती त्याच्यामध्ये आपण प्रोक्लेम, परत बुरशीनाशक हेक्झल, परत त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रियंट आणि त्याच्यामध्ये एक आपण टाटा बहार घेतलं होतं, जे फुलांच्या एकंदरीत वाढीसाठी किंवा फुलांचं कळीत रूपांतर होण्यासाठी ते होतं. आता ही जी फवारणी घेता याच्यामध्ये आपण बॅरेझेटसोबत फक्त खत झिरो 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 पन्नास म्हणजे याच्यात एन पी के पोटॅशियम म्हणजे पोटॅश पन्नास येत आहे, तर ते एकंदरीत आपण याच्यामध्ये घेत आहोत. आणि सर्वांगीण विकासासाठी म्हणजे फुलं असो, फुलांचं रूपांतर कळीत असो, कळीचं रूपांतर शेंगीत असो, अशा त्या गोष्टीसाठी आपण याच्यामध्ये एक चांगलं असं एक टॉनिक इझी स्टीम प्लस याच्यामध्ये घेतलेला आहे. तर तुम्ही दुसरं कुठलं तरी कंटेंट असलेलं घेऊ शकता, असं काही नाही की तेच कंटेंट तुम्ही घेतलं पाहिजे. आता एकंदरीत तिसरी फवारणी आपली होत आहे, चौथी फवारणी आपली होईल तर तेव्हासुद्धा आपण त्याचा व्हिडिओ बनवणार आहोत आणि एकंदरीत त्याच्यात काय घटक घ्यायचे आहेत ते सुद्धा आपण घेणार आहोत. आता सर्वात आधी तूर पीक आपलं चांगलं आहे. आता कित्येक जण कमेंट करतात की अशा पद्धतीने आपलंही तूर पीक आहे तर याला पाणी द्यावं द्यायचं की नाही द्यायचं. आता मी याला माझी जी जमीन आहे ती तुम्ही बघू शकता की काळी जमीन आहे आणि खाली जर बघितलं तर इथंच ओल आहे, म्हणजे ओल खाली गेलीच नाही आहे, पूर्ण ओलीगच आहे माती. तर असं वाटते जर पाणी दिलं तर त्याचा साईड इफेक्ट आपल्याला होईल. तुमची जर जमीन थोडीशी भोरी किंवा पांढरी असेल तर तुम्ही त्याला पाणी देऊ शकता. माझं एक क्षेत्र जे दीड एकराचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये ती जमीन काळी असून सुद्धा त्याचा निचरा होणारी जमीन आहे, तर त्याच्यामध्ये मी देईल. जो एक दुसरीकडे दोन एकराचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये सुद्धा तशीच सिच्युएशन आहे, ती जमीन थोडीशी पांढरी आहे तर तिथंसुद्धा आपल्याला पाणी द्यायचं आहे. आता आज ही फवारणी झाल्यानंतर उद्या मी तिकडे ड्रिपच्या माध्यमातून पाणी सोडणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घेणं गरजेचं आहे की तुमची एकंदरीत जमीन कशी आहे त्या हिशोबावर तुमच्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. मग एकंदरीत उत्पन्नाचं सुद्धा तसंच असते. आपण कित्येकदा चांगली चांगली खतं देतो परंतु आपल्या जमिनीचा थोडासा दोष असते, त्यामुळे त्या गोष्टी होत राहतात. म्हणजे याच संपूर्ण जर आपण असं फिरलो तर जिथं पाण्याचा निचरा झालेला आहे तिथं जास्त शेंगा आपल्याला पाहायला मिळत आहे. जिथं निचरा अजून व्हायचा बाकी आहे तिथं आपल्याला असे तोर किंवा शेवरे अजून फुटताना सुद्धा दिसतात. म्हणजे खाली जसं जातोय आपण तसं फुलांची संख्या आपल्याला जास्त दिसते. तर हा परिणाम कशाचा आहे, एकंदरीत जमीन पाणी धरून ठेवण्याची क्षमता आणि त्या पद्धतीने ते गोष्टी असतात. मग कित्येक शेतकरी कमेंट करतात की मग आता करायचं कसं. आता तो फरक जो पडतो तो फुलांचा एक साधारणतः सहा ते सात किंवा पंधरा दिवस जास्तीत जास्त, म्हणजे एकीकडे शेंग पक्की आहे आणि एकीकडे फूल आहे, तर ते फुलाचं शेंगीत रूपांतर व्हायला साधारणतः तुम्हाला पंधरा दिवस तरी पकडावं लागतील. म्हणजे त्या गोष्टी पंधरा दिवसाचा फरक पडतो, दुसरं काहीच होत नाही आहे. मग त्याच्यामध्ये त्यानुसार फवारणी तुमची घेणं गरजेचं आहे, म्हणजे तुमचं कंटेंट त्याच्यामध्ये तसं आलं पाहिजे. आता त्या अनुषंगानं आपण त्याच्यात फवारणी घेत आहे, म्हणजे कशी कंटेंट तुमची जर आता इथं बघा शेंग आहे, समजा ही शेंग आहे, तर ही शेंग भरण्यासाठी तुम्हाला किंवा जाड दाणा याच्यामध्ये होण्यासाठी आपल्याला खत लागेल. तर आपण पोटॅश त्याच्यामध्ये घेतलेला आहे. म्हणजे पोटॅश काय करेल की हे पूर्ण शेंग भरण्याचं काम करेल आणि त्याच्यामध्ये जे इझी स्टीम घेतलेलं आहे ते काय करेल की याच्यात बुरशी येऊ न देणे. त्याचबरोबर हे जे फुलं आहेत आता हे जे फुलं आहेत याचं नुकतंच आता तुम्ही बघू शकता मी काढण्याचा आपल्याला प्रयत्न करतो.
ते शेंगेत रूपांतर होण्यासाठी आता पुढं जाणार आहे. मग याचा चांगला एकंदरीत विकास होणे गरजेचं आहे, तर ते विकास होणे गरजेचं आहे, त्याच्यासाठी ते काम करेल. मग अजून जे हे बारीक बारीक शेवरे किंवा हे फुटत आहे तर त्याला त्याचा पूर्ण विकास होण्यासाठी सुद्धा इझी स्टीम जे आपण टॉनिक म्हणता येईल त्याला, ते काम करेल. मग तुम्हाला जर दुसरं मार्केटमध्ये उपलब्ध असेल चांगल्या कंपनीचं चांगल्या क्वालिटीचं रिझल्ट देणार तर ते तुम्हीसुद्धा वापरू शकता. असे तीन चार घटक आपल्याला एकत्रित घेणं गरजेचं आहे. म्हणजे जर आपली फक्त तूर फुलावर असती तर आपण त्याच्यामध्ये टाटा बहारच घेतलं असतं, परंतु आपली तूर शेंगा आता बघा इथं इथं तर काही शेंगा भरलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता कुठं कुठं काय झालं आहे की असा एक दाणा रिकामा राहिलेला आहे. मग आता त्यासाठी सुद्धा आपल्याला खत घेतोय त्याच्यामध्ये त्याचा निश्चितच फायदा होईल. आता हा जो रिकामा दाणा दिसतोय आपल्याला तर याचं एक कारण आहे की सुरुवातीला अळीचा कुठंतरी याच्यात प्रादुर्भाव झाला असेल आणि नंतर मग ती मेलेली असेल हे आपण म्हणू शकू आणि तसंच ते एकंदरीत दिसतेत. मग त्या हिशोबानं तुम्हाला ही तिसरी जी फवारणी घेताना त्या गोष्टी करणे गरजेचं आहे. पाण्याचं मी तुम्हाला व्यवस्थित सांगलं की तुमची जमीन ज्या प्रकारे, हां जरी तुम्हाला असं वाटत असलं आपल्याकडे पाणी आहे, सगळी सुविधा आहे, आपली जमीनही ओली आहे आणि आपल्याला पाणी द्यायचंच आहे, तर मग काय करा की तुमच्या सत्तर ऐंशी टक्के शेंगा होऊ द्या, म्हणजे एकंदरीत अशा शेंगा तुमच्या सगळ्या होऊ द्या आणि मग नंतर दोन दोन तीन तीन तासच त्याला पाणी द्या. म्हणजे मग त्याचा तुम्हाला साईड इफेक्टही होणार नाही, जास्त परिणामसुद्धा होणार नाही आणि पाणी दिलं की नाही दिलं याचा कुठलाच असा इफेक्ट होणार नाही, परंतु तुमचा जो दाणा आहे शेंगीचा तो भरण्यास आणि जाड होण्यास मदत होईल. ह्या गोष्टी त्याच्यामध्ये होतात. एकंदरीत आता तुम्ही सुद्धा इकडे बघू शकता की पानं आपले तुरीचे गळत आहे, परंतु आता फुलं आणि पानं का गळत आहे तर त्याचं एक कारण असं आहे की आता काय होते की ह्या पापड्या आणि ह्या भरण्यात एकंदरीत तूर पीक आपलं व्यस्त आहे आणि एकंदरीत आता तो विकास पूर्णपणे त्याचा झालेला आहे तुरीचा. मग ते जे आहे तुम्ही पूर्ण पिकात जर बघितलं तर पूर्ण शेंगा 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 होण्यासाठीच जे काय प्रक्रिया टप्प्याटप्प्याने म्हणता येईल किंवा जोरात म्हणता येईल चालू आहे. मग त्या गोष्टी म्हणजे त्याचा काही फारसा आपल्या तूर पिकात परिणाम होईल असं नाही आहे. जे काय पानं गळत आहेत तर आता ओल असूनही पानं गळत आहे ही सध्या सिच्युएशन आहे. म्हणजे खाली तुम्हाला मी दाखवतो, मग आता इथं बघा की इथं ओल चांगल्या पद्धतीने आहे बघा, खाली खाली पाणीच पाणी आहे, मग पाणी देण्याचं काहीच कारण नाही. तरी जर फ-, पानं आपल्याला गळताना दिसत असेल तर मग याच्यात काही कोणती बुरशी आहे का काय आहे का असं आपल्या मनामध्ये विचार येते, परंतु तसं काहीच नाही आहे. त्या ज्या गोष्टी आहेत नॅचरल नैसर्गिक प्रक्रिया आहे. आता कित्येकजण म्हणतात की आमच्या तूर पिकामध्ये फुलगळ खूप झाली, फुलगळ खूप झाली, तर ती नैसर्गिक प्रक्रियाच आहे. म्हणजे जर शंभर फुलं येत असतील तर त्यातले पंचवीस ते तीस फुलांचंच शेंगेमध्ये रूपांतर होते.
ते आपण आपल्या हातानं काहीच त्याच्यामध्ये बदल घडवू शकत नाही. नाहीतर काय होते मग त्या नादामध्ये आपण काय करतो की फवारणीमध्ये जे नाही ते घटक एक्स्ट्रा एक्स्ट्रा घेत जातो आणि फवारणीचा खर्च इतका करतो की कठीण. आता आपल्याला साडेतीन एकर फवारणीसाठी एकदम शांततेनं आपण फवारतो तरीसुद्धा आपल्याला अकरा ते बारा पंप लागतात, म्हणजे एकरी चार पंप आपण पकडू. आणि चार एकर फवारणीसाठी जर तुम्ही माणूस सांगितला तर तो तुम्हाला लावतो एकरी सहा ते सात पंप. मग त्याच्यात औषधचा नाश आणि आपल्या एकंदरीत खर्च भरमसाठ. मग त्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या असतील तर तुम्ही साध्या हातपंपानं फवारणी करा. दुसरी आपण फवारणी केली होती त्याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे आणि कशा पद्धतीने केलेली आहे ते सुद्धा टाकलेलं आहे. मग त्याचा जो परिणाम आहे तो बघा तुम्ही की कुठंतरी तुम्हाला अडी दिसते का. आता आपल्याला फवारणी घेऊन सोळा दिवस झाले, मग सोळा दिवस होऊनही जर तुमच्या तूर पिकामध्ये कुठंच रोग नाही दिसत आहे, मग एक्स्ट्रा जास्तीचं खर्च करून जास्त औषध पचपच पचपच किंवा पूर्ण फिरीन असं औषध घेऊन काही गरज आहे का त्या गोष्टीची? कुठलीच अशी गरज नाही आहे. बघा इथं इथं बघा पाच पाच सहा सहा शेंगा कुठं कुठं बिलगलेलं आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही खर्च टाळणे, खर्च कमी करणे आणि चांगल्या क्वालिटीचं पीक मिळवणे ह्या तुमच्या गोष्टी तुम्हाला करणं अत्यंत गरजेचं आहे. बघा आता या डांगीला तुम्ही बघू शकता की एक पंचवीस ते तीस शेंगा इथं दिसत आहेत आणि तेच इकडे फुलंसुद्धा दिसत आहे. मग ह्या सगळ्या तुमच्या तूर पिकाच्या गोष्टी तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे आणि त्यानुसार तुमच्या फवारणीच्या किंवा इतर गोष्टी लक्षात घेऊन त्या करणं ह्या तुमच्या गरजेच्या आहेत. आणि बरेच शेतकरी आता याच्यामध्ये कमेंट करतात की आमचं तूर पीक असं आहे काय. सर्वात महत्त्वाचं असं आहे की तुम्हाला तुमच्या तूर पिकाचं माहिती आहे, तुमच्या शेताचं माहिती आहे, त्यानुसार नियोजन तुमचं करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की दरवर्षी तुम्ही काय करत जा, जर तुमचं बागायती पीक असेल तर सुरुवातीला सत्तावीस अठ्ठावीस मेमध्येच आपल्याला तूर काढून घ्यायची आहे. कारण काय होते की सगळ्या तुरीला सारखेच फुलं येतात, फरक जर पडला तर एक आठ दहा दिवसाचा किंवा मग काही व्हेरायटीज वेगळ्या असतात तेवढाच. मग जर एकाच महिन्यामध्ये एकाच कालावधीत तुमच्या तूर पिकाला जर फुलं येत असतील तर मग लवकर जर तुम्ही लागवड केली तर त्याची एकंदरीत काय म्हणता येईल की त्याची ग्रोथ चांगली होते. म्हणजे ते जे तुमचं जे तूर पीक आहे ते पोसवून जाते. आता यावर्षी जर आपल्या तूर पिकाची हाईट साधारणतः म्हटलं तर सात आठ फूट आहे, पुढच्या वर्षी जर आपण लवकर याची लागवड केली तर त्याची हाईट कमीत कमी आठ ते दहा फूट होईल. मग जर हाईट दहा फूट गेली तर त्याची जी पसरण्याची क्षमता आहे तर पूर्ण हे साडेदहा फूट अंतर पूर्ण झाकून जाईल, अशी सिच्युएशन पुढच्या वर्षी येईल. आणि तो प्रयोग तुम्हाला दाखवायचा सुद्धा आहे. आपण अंतर पुढच्या वर्षी एवढंच ठेवणार आहे आणि याच्यामध्ये घेतलं तर मूग किंवा उडीद घेणार आहे. आता उडीद आणि मूग घेतल्यानं काय होते की त्याची हाईट खाली राहते, तर याला ज्या फांद्या फुटतात ह्या एकदम खालून इथनं फुटतील, आणि त्या पूर्ण अशी जमीन लेवलला टेकेल अशी अवस्था आहे. आणि तो प्लॉटचा व्हिडिओसुद्धा आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. आजचा जो व्हिडिओ आपण बनवलेला आहे त्याचा मुख्य उद्दिष्ट हाच होता की एकंदरीत तूर पिकाचं व्यवस्थापन किंवा तूर पिकात झालेल्या चुका त्या टाळून आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळवता येईल आणि कशा पद्धतीने आपल्याला तूर पिकामध्ये एकरी नऊ दहाच्या वरती उत्पन्न घेऊन इतर पिकांच्या तुलनेत आपल्याला याच्यामध्ये क्वालिटीचं त्याचबरोबर जास्त उत्पन्न, कमी एकदम खर्च आणि एका एकरापासून आपल्याला कमीत कमी एक लाख रुपयापर्यंत आपला सगळा खर्च वजा जाता आपल्याला तूर पिकामधून मिळणे, सोबत जे दुसरं पीक आहे ते मिळणे पूर्ण वर्षभरात हे आपलं एक उद्दिष्ट आहे. म्हणजे मग आपल्याला दुसरी पिकाची लागवडसुद्धा घेण्याचं काही गरज नाही. अशा एकंदरीत गोष्टीसाठी आजचा हा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तूर पीक कसं आहे सांगा, तुमचं कसं आहे सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.